अरे वाह, मराठा जिंकला. मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोणत्या मंत्र्याला मिळाले मराठ्यांचं श्रेय? तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय दिली माध्यमांना माहिती, बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर.
माझी एक इच्छा आहे, सगळ्या जणांनी ऐका. मला वाटतं उपमुख्यमंत्री केलं काम सगळं विखे पाटील साहेबांनी, त्यांना श्रेय शंभर टक्के दिलं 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 आणि त्यांची मंत्रिमंडळाची टीम. पण माझी इच्छा आहे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायला यावं. तुमचं आमचं वैर संपलं,
नाही, मला वाटतं
तुम्ही या नका येऊ, आमची इच्छा आहे.
हे आपण आता माझी विनंती काय, आता आपण उपोषण सोडून घेऊ तेव्हा तरी तो
शांत बसा पोराओ, शांत बसा.
हे ऐका रे, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
उपोषण आता माझी विनंती अशी आहे,
ऐका ना रे साहेब काय म्हणते,
नाही आपण आता एक उपोषण सोडू आज आणि ही अंमलबजावणी आम्ही सुरू केली की एकदा माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री,
नंतर मी जवळ येऊन देत नसतो.
माझं पूर्ण ऐकून घ्या ना, माझं पूर्ण ऐकून घ्या, माझं पूर्ण ऐकून घ्या.
सगळं काम तुम्ही केलं.
आता आपल्या म्हणण्याप्रमाणे सगळे जी आर आपण तुम्हाला दिलेले आहेत, निर्णय केलेत, निर्णय प्रक्रिया सुरू केली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खरंच त्याच्यामध्ये फार प्रयत्न केले. त्यांनी मला अध्यक्ष केलं म्हणून मला हे करता आलं आणि म्हणून त्यांचा मी अतिशय आभारी आहे, कारण त्यांनी मला संधी दिली आणि सातत्यानं गेले तीन दिवस ह्या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये माननीय मुख्यमंत्री सातत्यानं पाठपुरावा करतायत, माहिती घेतायत, मार्गदर्शन करतायत.
तो फवा झाले काय पोरं
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, हे दोघेही सातत्यानं ही प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये त्यांचं एवढं सहकार्य लाभलं म्हणून तर आम्ही इथपर्यंत आलोय जरांगे पाटील साहेब. पण माझी विनंती काय, हे अगोदर आपलं ठरलं नव्हतं, आता ते सगळे बाहेर आहेत. आपण जर आता उपोषण सोडलं तर माझं मत काय आहे की विनंती अशी आहे की मग मे बी एखाद्या दिवशी आपल्याला त्यांच्या सभेत भेटे घालून देऊ आपण एकदा आल्यानंतर, पण आता उपोषण सोडा अशी विनंती आहे.
आमचं. ए पोराव शांत बसणार रे. आमचं म्हणणं एवढंच आहे, ते जरी आले तरी उपोषण आम्ही तुमच्याच हाताने सोडणार. ऐका ऐका ऐका, आमचं पण ऐका. आता तुमचं ऐकलं, आता आमचं पण ऐका. त्यांच्यात आमच्या मराठ्यात जी नाराजी आहे ती या निमित्ताने निघून जाईल म्हणून त्यांनी तिघांनी पण यावं. ते जर नाही आले ते जर नाही आले तर ही नाराजी अशीच राहणार, हे पण सांगतो.
मंत्रिमंडळ उपसमितीचा मी अध्यक्ष म्हणून ते सगळे अधिकार मला दिले होते. आणि माझे एक एक नाही नाही एक मिनिट नाही एक मिनिट एक मिनिट आणि मग सगळे मंत्रिमंडळ सदस्य आम्ही त्याच्यामध्ये होतोच.
अहो तुम्हीच सगळं म्हणलं आम्ही ना तुमच्याच नावाने उद्या नारळ फुटणार आहे.
म्हणून आता निर्णय होतो म्हटल्यानंतर ते त्यांचाच निर्णय माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा लक्षात घ्या.
आमची इच्छा सांगितली येते नाहीत नका काय यायला.
ध्येय होतं की समाजाला न्याय द्यायचा आहे आणि तो न्याय देताना दोन समाज एकमेकासमोर येणार नाहीत, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही, दोन समाजामध्ये याला दिलं म्हणून त्याच्यात अन्यायाची भावना तयार होणार नाही, अशा प्रकारचा निर्णय आपल्याला करावा लागेल, कायदेशीर निर्णय करावा लागेल. आणि म्हणून या संदर्भात जे जे काही कायदेशीर आहे त्याचा सगळा अभ्यास करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. याचं श्रेय हे आमच्या मंत्रिमंडळ उपसमितीला आपण दिलं पाहिजे की ज्यांनी खूप चांगलं काम याच्यामध्ये केलेलं आहे, ज्यांनी खूप मेहनत याच्यामध्ये केलेली आहे आणि पुढेही ही समिती सातत्याने समाजाकरता काम करेल. मी एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे सांगतो, मला दोष दिले, शिव्या दिल्या तरीही मी समाजाकरता काम कालही करत होतो, आजही करतो आणि उद्याही करत राहील. मराठा समाज असो, ओबीसी समाज असो की महाराष्ट्रातला कुठलाही समाज असो, प्रत्येक समाजाकरता काम करणं हे माझं मी कर्तव्य समजतो. त्या कर्तव्यात कधी शिव्या मिळतात, कधी तुम्हाला फुलांचे हार देखील मिळतात.
भाऊ, ओबीसींना तुम्ही जे आश्वस्त केलं होतं,
मनोज जरांगे ने अपना अनशन खत्म किया है, सरकार ने सारी मांगे मान ली.
मला असं वाटतं की आता साखळी उपोषणाची आवश्यकता नाही. जो काही ओबीसी समाजामध्ये एक समज तयार झाला होता की त्यांचं आरक्षण काढून दुसऱ्या कोणाला तरी देण्याचा प्रयत्न होणार आहे, असं कुठेही झालेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आता ओबीसी समाजाने देखील या संदर्भात आता सगळी आंदोलनं ही परत घेतली पाहिजेत. आणि मी त्यांनाही आश्वस्त करतो की जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत दोन समाजांना एकमेकासमोर आणणं, त्यांच्यात तिढा निर्माण करणं, एकाचं दुसऱ्याला, दुसऱ्याचं तिसऱ्याला करणं हे आम्ही कधीच करणार नाही. आमच्याकरता महाराष्ट्राची सामाजिक वीण, महाराष्ट्राचं सोशल फॅब्रिक हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या निमित्ताने मी खरं म्हणजे माझे जे सहकारी आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदेजी आणि माननीय श्री अजित पवारजी यांचेही आभार मानतो. कारण ज्यावेळेस आम्ही या संदर्भातले निर्णय घेतले त्यावेळेस त्या निर्णयामध्ये हे दोघंही पूर्णपणे माझ्या पाठीशी होते. त्यांनी पूर्ण समर्थन या संदर्भात आम्ही तिघांनी या मंत्रिमंडळ उपसमितीला दिलं होतं, त्यामुळे त्यांचे मी आभार मानतो. आणि विशेषतः पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल, याच्यावर खूप ताण पडला, भरपूर अडचणी त्याच्यामध्ये तयार झाल्यात, पण मला असं वाटतं की आता तोही ताण दूर झालेला आहे. माननीय उच्च न्यायालयाने देखील काही नाराजी व्यक्त केलेली आहे, सरकारच्या बद्दलही त्यांनी काही आम्हालाही सूचना केलेल्या आहेत. तर आम्हाला ज्या सूचना केल्या त्याचं आम्ही तंतोतंत पालन.